नको मला पैसे, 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 नको मला पैसे.
प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
तू बघितलं का? सांगू नको आपण पिझ्झा.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. आमच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. पूर्ण कॉमेडी व्हिडिओ झालेला आहे, बायकोने केला पैशाचा झोल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि भूमीने आमच्या दोघांच्या कशी भांडणं लावली ते पण बघा.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, सबस्क्राईब करा नक्की.
काय आलं रच्चू?
काय नाही, इथं कांदा कापायला डोळ्यातनं पाणी यायला लागले.
मी मला रडायला लागली कशामुळे?
काय काम नाही तुम्हाला, जा तिकडं.
करतो स्वयंपाक, भूक लागली मला.
करते.
मी येतो इथं गॅलरीत थांबतोय, तू तोपर्यंत स्वयंपाक करा. स्वयंपाक झाल्यावर आवाज दे मला.
बरं बरं, गॅलरी थांबताय काय?
हो.
बरं थांबा, हा निवांत थांबा.
येतो.
गेले वाटतं गॅलरी.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
तू बघितलं का? सांगू नको आपण पिझ्झा बर्गर खाऊ. हा पिझ्झा बर्गर आणि काय खायचं तुला? तुला काय काय खायचं?
मला पिझ्झा बर्गर खायचं, अजून जिलेबी खायची,
अजून? बर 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 बर, आपण काय करू, तो ड्रेस घेऊ दोघींना नवीन नवीन आणि पिझ्झा आणि बर्गर खाऊ. हा पण पप्पाला सांगायचं नाही. वडापाव पण खाऊ, हा पाणीपुरी पण खाऊ. अजून काय खायचं तुला?
अजून
काय खायचं?
मला पाणीपुरी खायची.
पाणीपुरी, ठीक आहे, ओके. पण पप्पाला सांगायचं नाही हा, अजिबात सांगायचं नाही. पप्पाला सांगू नको, हा सांगू नको अजिबात. हा चला आपण ठेवू. पलटायचं नाही हा. चल गुपचूप ठेवते काय. पप्पाला सांगू नको बाबू मी, नाही तर माझं काही खरं नाही.
बाबू आहे.
चल ये डेट आहे आता ना. पप्पा ना कामाला गेल्यावर आपण काय करू, जाऊ काय चौकात आणि मस्त खाऊन येऊ पाणीपुरी ते. ओके, आणि न्यू ड्रेस पण घेऊन येऊ. डन. ए तू काय करते? ए तिथं जाऊ नको, आपल्याला जायचंय ना, आपल्याला जायचंय ना. हा पाणीपुरी ते खायला.
पप्पा, कंपनीची पैसे चोरून ठेवली.
पैसे चोरून ठेवले माझे?
हो, कम्प्युटरमध्ये आहे.
कशातले? कुठे ठेवले? चल बरं दाखव मला.
अरे एवढे पैसे घेतले होते मम्मानं माझे?
हो.
होय, तुला कोणी सांगितलं मम्मानं तिथं ठेवलेत म्हणून?
कंपास मध्ये ठेवली, मला दिसले.
होय, तुला दिसले? ओ माझं पिल्लू, मम्माला सांगू नका आपण घेतलेले. हा, ते ठेव, पाकिट ठेव, त्यात लावून ठेव.
आम्ही जाणार आहे ना पाणीपुरी खायला ते.
कोण कोण जाणार आहे पाणीपुरी खायला?
आम्ही दोघं जाणार आहे पाणीपुरी खायला.
कोण दोघं?
मम्मा मी जाणार आहे.
कुठल्या पैशानं?
पैसे नाही, पाणीपुरी खायला जाणार आम्ही.
मग पैसे कुठे आहेत तुमच्याकडे?
आहे ना?
कुठे आहेत? अरे हे माझे पैसे आहेत.
अरे आम्ही पाणीपुरी खायला जाणार आहे.
बर,
मी उद्या आणते तुला ते.
हो हो, ते राहू दे माझ्याकडे, ते पाकिट ठेव. आपण मम्माला सांगू नको आता मी आपण घेतले पैसे. मी तुला घेऊन वडापाव खायला नेतो उद्या. आणि ठेव पाकिट ठेव.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
काय हो, काय झालं?
काय नाही.
झाला स्वयंपाक? भूक लागली होती ना तुम्हाला?
हो.
हा देते, थांबा. चल भूक. सांगितलं नाही ना पप्पाला? सांगू नको हा. पप्पाला जर का कळलं ना माझं काही खरं नाही, आपल्याला दोघींना पण ड्रेस नाही, काय पाणीपुरी नाही, का पिझ्झा नाही, का वडापाव नाही, काहीच नाही. मग सांगितलं नाही ना? नक्की नक्की सांगितलं नाही ना? हा, गुडगल आहे माझी सोना.
मम्मा
चल आपण बघू. आपण ना जायचं. अगं पैसे कुठे आहेत?
मी पप्पाला देणे.
तू सांगितलं पप्पाला आणि मला म्हटले की सांगितलं नाही म्हणून.
हो.
आता पाणीपुरी नाही, पिझ्झा नाही.
काय करायचं?
बाई आता कसं?
संपली मम्मा, मी पप्पाला सांगितलं.
तू पप्पाला सांगितलं आणि सॉरी म्हणते आता.
Sorry mamma.
आता पप्पा मला कधीच पैसे देणार नाही माहितीये का? उठ चल.
मी देते, मी देते.
काय झालं? का रे, का ग मारते तिला?
काय नाही हो, उगाच काय पण करत बसते.
काय केलं तिनं?
काय नाही केलं, काय नाही.
हा, कशामुळे मारलं मला माहिती आहे ना.
काय कशामुळे मारलं?
तुमचं सगळं माहिती आहे. कुठं वडापाव खायला, बर्गर खायला जाणार तुम्ही.
काय कुठं कधी? पैसे तरी पाहिजे की आमच्याकडे.
हा, सगळं सांगितलं माझ्या बेबीनं.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
मम्मा काय झालं?
काय नाही, सगळं तुझ्यामुळे झालंय. तू का सांगितलं पप्पाला? आता गप बस, काय बोलू नको.
काय झालं गं लगेच राग आला काय?
काय नाही, कुठं काय, तुम्ही पैसे तरी देते का मला? उगाच.
देत नाही काय? मग मला मागायचे, चोरून कशाला ठेवायले पॉकेटमधले?
कुठे घेतले तुम्ही चोरून? कोणी सांगितलं तुम्हाला?
हा, मी स्वतः घेतले, भूमीने बघितलं, दाखवले ना मला.
मी फक्त असं ठेवलं, तुम्ही येताय आणि फ्रीजवर डायरेक्ट पॉकेट ठेवताय, कुणीतरी घेऊन गेले तर पैसे, म्हणून सेफ्टीसाठी ठेवलं.
मग माझंच पॉकेट उचलून ठेवायचं ना, त्यातलं काढून कशाला घेतले मग?
फक्त सेफ्टीसाठी ठेवलं. मी का खर्च करणार होते का पैसे ते?
हा, सगळं सांगितलं काय काय करणार होते ते तुम्ही.
काय काय करणार होते?
कुठं बर्गर खायला जाणार, न्यू ड्रेस घेणार.
उगाच तिला म्हटलं भुलवायसाठी.
तिला मग हे घे, धर.
तुझं लय आहे ग खोबरं तिकडं चांगलं.
धर हे, राहू दे, मागून घेत जा पण इथून पुढं.
मला नको, जा.
नको तर राहू दे बाई, आपण जाऊ मग. तुला बर्गर खायला आपण जाऊ. हा, मामाला घेऊन नाही जायचं मग.
नको मला, जा. नको मला पैसे,
ओके.
जा. बाई पैसे देत होते ते घ्यायला पाहिजे होतं, उगाच म्हंटल मी. नको मला पैसे, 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 नको मला पैसे. हा, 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 हा.